शनीनगर मोहनानंदनगरचा जो शॉर्टकट असणारा ब्रिज आहे तो शनी मंदिराच्या इथला तो ब्रिज एक वर्षापूर्वी त्याचं भूमिपूजन केलं होतं आणि दुर्दैवी म्हणजे की ठेकेदार चांगला न मिळाल्यामुळे किंवा काही अनेक तांत्रिक अडचणी असल्यामुळे किंवा कोणाच्या तरी हलगर्जीपणामुळे, कोणाच्या तरी आडमुठ्या धोरणामुळे हा ब्रिज वर्षभर झाला नाही. त्याचा एक कॉलम फक्त उभा राहिला छोटासा. आणि आज परत त्याच काही लोकांनी या ठिकाणी येऊन नौटंकी केली आणि त्या पुलाचं पुन्हा एकदा भूमिपूजन केलं. मला तर खरं वाटतं की लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण एका कामाचे दोन भूमिपूजन करतो. ते काम पूर्ण करावं आणि मग त्याचा नारळ फोडायला पाहिजे की बाबा त्याचा लोकांसाठी तो चालू करतो, अशा प्रकारचं त्याचं उद्घाटन करायला पाहिजे. तर त्याचं दोनदा भूमिपूजन करून काय साध्य केलं हे त्यांचंच त्याला माहीत असेल. पण सुज्ञ लोकं आहेत या ठिकाणी शनीनगर मोहनानंद नगरची की त्यांना अशा प्रकारच्या गोष्टीचा प्रचंड राग येतो. फक्त काय आहे की आम्हाला अपेक्षा आहे की हा लवकरात लवकर पूल व्हावा. आत्ता आता जो शॉर्टकट आम्ही बनवलेला आहे तो पण आम्ही कितीतरी दिवस त्यांच्या मागे लागलो होतो. हे शनीनगर म रहिवासी मंडळ असेल की या परिसरातली जी सगळी मंडळी आहे ती त्या छोट्याशा पुलाकरता मागणी करत होते. आज आम्ही श भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आमचे रहिवासी मंडळाच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांना जाऊन भेटलो आणि तातडीने आम्ही हा स्वखर्चाने आमचा पूल केलेला आहे. या ठिकाणी जो आज तुम्हाला दिसतो चार पाच फुटाचा पूल जो आहे तो या शनीनगर मोहनानगरच्या लोकांना शॉर्टकट म्हणून केलेला आहे. परंतु येत्या लवकरच हा पूल लवकर व्हावं मी शनिदेवाला प्रार्थना करतो आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि त्याच्या बाजूच्या असणाऱ्या लोकांना सुदबुद्धी दे की हा लवकरात लवकर ब्रिज हो आणि आमच्या शनीनगरला ते जाण्या येण्याकरता सुलभ हो. धन्यवाद.